तुळजापूर भाजपाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना मंत्रिपद मिळावं यासाठी आई तुळजाभवानीला साकडं घालून जिल्हाभर विविध पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून बॅनरबाजी करण्यात येत आहे. बॅनरवर थेट पालकमंत्री तर कुठे भावी पालकमंत्री असे उल्लेख करत आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना सलग दुसऱ्यांदा प्रचंड मताधिक्यानं आमदारपदी निवड झाल्याबद्दल शुभेच्छा देण्यात येत आहेत.
गेले 2.5 वर्ष महायुती सरकारने धाराशिव जिल्ह्यावरती जो न्याय केला, जो न्याय आपल्याला दिला.
तर सूत्रांच्या मिळालेल्या माहितीनुसार आमदार राणा जगजित सिंह पाटील यांचे नाव देखील मंत्रिपदासाठी राज्य पातळीवर चर्चेत आहे आणि याबाबत शिवसेनेचे जिल्हा सहसंपर्क प्रमुख अमरराजे कदम यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पाहतो आहोत.
नमस्कार, मी अमरराजे कदम, शिवसेना जिल्हा सहसंपर्क प्रमुख, धाराशिव. तुळजापूर मतदारसंघातून राणा जगजितसिंह पाटील यांनी भरघोस मताने विजय संपादन केला आणि या ठिकाणी तुळजापूरवासियांना आता विकास पाहायला मिळेल, जेणेकरून की तुळजापूर मतदारसंघाला या ठिकाणी पालकमंत्र्याचं पद मिळावं अशी महायुतीच्या वतीनं मी शिवसेनेच्या वतीनं शिंदेसाहेबांना मागणी करीन आणि तुळजापूरचा विकास जेणेकरून जी वाराणसी असेल, अयोध्या असेल, ज्याप्रमाणे हे तीर्थक्षेत्र मोठ्या प्रमाणात सुधारणा झाली त्याचप्रमाणे तुळजापूरचा सुद्धा तीर्थक्षेत्राचा विकास व्हावा ही जनतेची मागणी आहे. त्यामुळे जनतेने राणादादाला भरपूर भरघोस मताने निवडून दिलेला आहे. तुळजापूरमध्ये आता येणाऱ्या काळामध्ये रेल्वे येईल आणि तुळजापूर तीर्थक्षेत्राचा विकास होईल, जेणेकरून भक्तांना सुद्धा जास्तीत जास्त सेवा सुविधा मिळण्याची आशा या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आता उद्याच तुळजापूर विकासाबाबत एक मंदिर संस्थानं बैठक ठेवलेली आहे, त्यामध्ये तुळजापूर मंदिराचा विस्तार होणार आहे आणि यासाठी या कामासाठी भरीव निधी केंद्राकडून आणि राज्याकडून सुद्धा मिळणार आहे. त्यामुळं मागच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये म्हणावा असा तुळजापूर मतदारसंघावर पालकमंत्र्यांनी लक्ष दिलं नव्हतं, परंतु आता आम्हाला आशा आहे की या ठिकाणी राणा जगजितसिंह पाटील हेच जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावेत आणि जिल्ह्यामध्ये शिवसेना पक्ष वाढीला असेल किंवा राष्ट्रवादी असेल किंवा भाजप असेल, सर्व पालकमंत्र्याची जबाबदारी राणादादा हे योग्य पद्धतीने पार पडतील अशी आम्हाला आशा आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.